मंडळी नमस्कार. तेल, तूप व जीवनावश्यक खाद्यपदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. परंतु या सगळ्याला अपवाद इंदापूर बिजवडी येथील गोपाळ गवळी यांचा 850 गीर गायींचा गोठा आहे. कारण या गोठ्यामध्ये घरगुती पद्धतीने बिलोना पद्धत वापरून गीर गायीचे शुद्ध तूप तयार केले जात आहे. या गायींच्या गोठ्यामध्ये गायींचे दूध मशीनने न काढता हाताने काढले जाते. दूध गरम झाल्यानंतर ते गार करून दही लावले जाते. दही 12 तास लावून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान बिलोना मंथनने संपूर्ण दही घुसळायला घेतात. सर्व दही घुसळून लोणी काढली जाते. लोणी काढल्यानंतर स्वच्छ गार पाण्याने त्याला धुवून घेतले जाते आणि मग नंतर चुलीवर कडवून घेतले जाते आणि त्यानंतर तयार होते ते गीर गायींचे ओरिजिनल दाणेदार तूप. गोपाल गवळी यांच्या गोठ्यातील सर्व गायी आसपासच्या परिसरात दिवसभर चरण्यासाठी जात असल्यामुळे गायींना नैसर्गिक चारा पाणी मिळत असतो. यामुळे गायींच्या तुपाला 100% नैसर्गिक चव प्राप्त होत असते. त्यामुळेच आमच्या तुपामध्ये भेसळ दाखवा आणि 1,51,000 बक्षीस मिळवा असा दावा 850 गीर गायींचा गोठा सांभाळणारे गोपाल गवळी यांच्याकडून केला जात आहे. तर मंडळी, आपल्यालाही शुद्ध व ओरिजिनल गीर गायीचे तूप जर घ्यायचे असेल तर नक्कीच गोपाल गवळी यांच्याशी आपण संपर्क करावा.